खरं तर ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होणं याविषयी मात्र अनेक मतमतांतर सुद्धा आहेत. मग लष्कराच्या या सगळ्या कारवायांवर आपण काही सवाल उपस्थित करतोय का? काय यावर चर्चा होण्याची गरज वाटावी विरोधकांना? या चर्चेतून हाती काय लागणार आहे? या चर्चेतून काय काय खुलासे होणार आहेत? असे अनेक प्रश्न आहेत. पण आज ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं संसदेत महाचर्चा होणार आहे सोळा तास लोकसभेत. सतीश सर.
अ, नक्कीच लाघवी, ऑपरेशन सिंदूरच्या अनुषंगानं लोकसभेमध्ये आजपासून सोळा तास आणि उद्यापासून राज्यसभेमध्ये सुद्धा साधारणतः सोळा तास चर्चा त्या ठिकाणी होणार आहे.
हम्म
आणि माझ्या मते प्रातिनिधिक लोकशाही, भारताची लोकशाही जी ती प्रातिनिधिक लोकशाही आहे. आणि ज्यावेळेस आपण संसद म्हणतो, संसद जी आहे डिस्कशन, डिबेट, डेलिब्रेशन यासाठीच सर्वोच्च अशा प्रकारचं स्थान आहे.
हम्म हम्म हम्म
तर नक्कीच या लोकशाहीमध्ये ऑपरेशन सिंदूर विषयी सुद्धा जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी रेज केले जातील.
हम्म
हेही तेवढंच खरं आहे की जे ऑपरेशनल डिटेल्स आहेत, मिलिटरी डिटेल्स आहेत, ते मिलिटरी डिटेल्स या ठिकाणी येऊ नयेत आणि ते येणारही नाहीत. पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न रेज करणं हा जो अधिकार विरोधी पक्षाकडे आहे आणि सामान्य भारतीयांना ही सगळी माहिती त्या ठिकाणी असावी, या अनुषंगाने ही चर्चा नक्कीच महत्वाची ठरते.
हम्म
माझ्या मते विरोधी पक्ष जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी रेज करतील. चर्चा जर करायची असेल तर सुरुवातीपासून, म्हणजे जर मुळात पहलगामचा हल्ला त्या ठिकाणी झाला असेल तर पहलगामचा हल्ला त्यामुळेच झाला कारण तिथे कुठेतरी इंटेलिजन्स फेल्युअर, कुठेतरी आपण आपलं गुप्तहेर खातं जे आहे ते कमी पडलं. इथून माझ्या मते जे आहे प्रश्न त्या ठिकाणी रेज व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होतील. दुसरी गोष्ट, विरोधी पक्ष असाही त्या ठिकाणी दावा करू शकतो की या सगळ्या ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान इनिशियली दोन दिवसांमध्ये जे आहे आपली काही अंशी पिछेहाट झाली, कारण आपले सीडीएस यांनी सुद्धा सिंगापूरमध्ये एका मुलाखतीमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की काही आमचे फायटर जेट त्या ठिकाणी पडले, याच्याशी संबंधित सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न रेज केले जातील. या सगळ्या चर्चेच्या दरम्यान हा सुद्धा महत्वाचा मुद्दा त्या ठिकाणी याच्यात येईल की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपण एका अत्यंत डॉमिनंट पोझिशनमध्ये असताना भारतानं तडकाफडकी पाकिस्तानच्या डीजीएमओ न रिक्वेस्ट केल्यानंतर एक असा का निर्णय घेतला की ऑपरेशन सिंदूरला जे आहे पॉज मोडमध्ये त्यांनी त्या ठिकाणी टाकलं. त्यानंतर हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी रेज केला जाईल की इतके दिवस झाले आणि आतापर्यंत हा पहलगाम हल्ला करणारे जे दहशतवादी आहेत ते आतापर्यंत जे आहेत ते पकडले गेलेले नाहीत किंवा त्यांचा खात्मा झाला नाही, याच्याविषयी सुद्धा प्रश्न जे आहेत ते विरोधी पक्षातर्फे त्या ठिकाणी रेज केले जातील. ऑपरेशन सिंदूरच्या नंतर संपूर्ण जगामध्ये जे आहे या ऑपरेशन सिंदूर विषयी माहिती देण्यासाठी आणि दहशतवादाविरुद्ध जे आहे एक प्रकारे एकमत भारताच्या बाजूने व्हावं या अनुषंगानं जे सात वेगवेगळ्या प्रकारचे मल्टी पार्टी डेलिगेशन्स आपण जे पाठवले होते तर नेमका खरोखरच त्याचा काय फायदा झाला याविषयी सुद्धा जे आहे डिप्लोमॅटिक अँगलनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी रेज करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. एकूणच माझ्या मते विरोधी पक्षाद्वारे या वेगवेगळ्या अनुषंगानं प्रश्न त्या ठिकाणी रेज केले जातील. मला जर कोणी त्या ठिकाणी विचारेल तर दोन महत्वाच्या गोष्टींवर जे आहे सरकारकडून नेमकं काय एक्सप्लेनेशन येतं हे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, डोनाल्ड ट्रम्प यांचं यामध्ये इंटरफिअरन्स, एकदा नाही दोनदा नाही सत्तावीस वेळेस.
बरोबर.
डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे की माझ्या इंटर एक प्रकारे इंटरव्हेन्शनमुळेच, माझ्या मध्यस्थीमुळेच भारत आणि पाकिस्तान यांचं युद्ध जे आहे थांबवण्यामध्ये आम्हाला यश त्या ठिकाणी प्राप्त झालं. नेमकी भारत सरकारची अधिकृत भूमिका प्रधानमंत्री नरेंद्र modi त्याचबरोबर मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने जरी सांगितलं असलं तरी माझ्या मते संसदेच्या पट-, संसदेच्या पटलावर कशा प्रकारचं उत्तर येतं हे त्या ठिकाणी पाहणं महत्वाचं आहे. आणि दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा जो माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान अत्यंत डॉमिनंट पोझिशनमध्ये असताना सुद्धा दहा मेला तर भारत सरकारनं हा निर्णय घेतला की आपण ऑपरेशन सिंदूरला किंवा एक प्रकारे पाकिस्तान विरुद्ध जी लष्करी जोरदार कारवाई सुरू केली होती त्याला स्थगित करण्याचा किंवा पॉज करण्याचा जो निर्णय घेतला, नेमक्या कुठल्या अटी शर्ती होत्या ज्याच्या आधारावर आपण पाकिस्तान सोबत शस्त्रसंधी केली, हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही किंवा याच्याविषयी जोपर्यंत क्लॅरिटी येत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर हे शंभर टक्के यशस्वी झालं का अजूनही त्याच्याशी संबंधित काही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आपल्याला हासिल करणं आवश्यक जे होतं ते अजून हासिल करण्यासाठी पुढे जायचंय.
हम्म हम्म
या सगळ्या गोष्टींची जी आहे कारण मीमांसा आणि चर्चा या लोकशा लोकसभा त्याचबरोबर राज्यसभेच्या चर्चेमधून आपल्या समोर येईल अशी अपेक्षा आहे.
अगदी सतीश सर, तुम्ही यात फार महत्वाचा खरं तर उल्लेख केलात की एकतर आंतरराष्ट्रीय स्तरावर या सगळ्या संदर्भातले उमटलेले पडसाद आणि त्यातून केली जाणारी वक्तव्य याचा तर खुलासा सभागृहात आज होणारच आहे, पण त्याशिवाय पहलगाममध्ये असलेली सुरक्षितता, त्यानंतर घडलेली ही घटना आणि त्यानंतर मात्र जे आता पाकिस्तानकडून वारंवार म्हटलं जात आहे की आमचं काहीच नुकसान झालं नाहीये, भारताचं इतकं नुकसान झालंय, इतकी विमानं पडलेली आहेत, असे जे काही तर्कवितर्क पाकिस्तानकडून सुद्धा लढवले जात आहेत, जे आपल्या डेलिगेशन विविध ठिकाणी गेल्यानंतर याला अधिकच जोर आलेला होता खरं तर पाकिस्तानला या सगळ्याविषयी आगळीक करण्यासाठी, या सगळ्याला उत्तरं आज या सभागृहातून दिली जाणार आहेत. या खुलासाच्या माध्यमातून अनेकांची तोंड आज बंद होतील. सतीश सर.
नक्कीच लागवी पाकिस्तानकडून जे आहे वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दावे केले जातात, पण खरोखरच पाकिस्तानच्या दाव्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज नाही. ते यासाठी तो आमचा जो आहे दुश्मन राष्ट्र आहे म्हणून त्या ठिकाणी नाही, पाकिस्ताननं आतापर्यंत फक्त दावेच केले, त्या दाव्याच्या सपोर्टमध्ये आतापर्यंत कुठलंच प्रूफ त्यांनी दिलं नाही.
हम्म अगदी हम्म
याच्या विपरीत जर आपण पाहिलं तर पहिल्या दिवसापासून ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या
Stop updating your resume, because after this one workshop, recruiters won't need it. They'll chase you for this one skill. One.
जे आहे दाव्यासहित, प्रूफ सहित, सॅटेलाइट इमेजेस सहित आम्ही जे जे काही दावे केले ते त्या दाव्यांना जे आहे त्याची एक प्रकारे आपण पुष्टी केली. म्हणून पाकिस्तानच्या दाव्यांकडे जे आहे काही विशेष त्या ठिकाणी लक्ष द्यायची गरज नाही, कारण त्यांनी प्रूफ दिले नाही.
दुसरी महत्वाची गोष्ट जर आपण कन्सिडर केली तर पाकिस्तान हे असं का करतोय, हा इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा भाग आहे. कुठेतरी जे आहे त्यांनाही प्रोजेक्ट करणं हे आवश्यक आहे, कारण तोपर्यंत जे आहे त्यांची जनता किंवा एकूणच आंतरराष्ट्रीय जनमत हे पूर्णतः त्यांच्या विरोधात जाऊ नये म्हणून हा इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा त्या ठिकाणी पार्ट आहे. हा यातला एक भाग.
हम्म.
दुसरा भाग, येस, डिप्लोमॅटिकली तुम्ही जसं सांगितलं की आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण मल्टी पार्टी डेलिगेशन त्या ठिकाणी पाठवले, त्याचबरोबर पाकिस्ताननं सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मग आपण किती त्यामध्ये जे आहे किती यशस्वी झालो, किती अयशस्वी झालो, खरोखरच जर याची चर्चा त्या ठिकाणी करायची असेल तर माझ्या मते काही गोष्टी आपल्याला ज्या अपेक्षित नव्हत्या किंवा ज्या आपल्याला आवडणार नाहीत त्या सुद्धा झाल्या. त्यातला फक्त एक मुद्दा मी सांगतो. आतापर्यंत ज्या प्रकारे जोरदार भारत सरकारची भूमिका राहिली होती त्याच्या अनुसार भारत ही एक महासत्ता म्हणून भारताचा उदय त्या ठिकाणी होतो. म्हणून इंडिया पाकिस्तान आपण ज्याला हायफिनेशन म्हणतो, म्हणजे इंडियाच्या सोबतच पाकिस्तानचं नाव घेतलं जाणं, याला कुठेतरी जे आहे तोडण्यामध्ये, म्हणजेच इंडिया पाकिस्तान डी हायफिनेशन करण्यामध्ये मागच्या काही काळामध्ये आपल्या विदेश नीतीला यश आलं होतं.
हम्म.
पण दुर्दैवानं आता पहलगाम हल्ला आणि त्यानंतर ज्या काही घटना घडल्या त्यानंतर ज्या जो आंतरराष्ट्रीय समुदाय त्यातल्या त्यात अमेरिकेसारखं राष्ट्र, त्याचबरोबर पश्चिमेकडची राष्ट्र ही जी आहे आता भारताच्या सोबतीलाच पाकिस्तानचं नाव घेत आहेत आणि त्याच्या अनुषंगानं पाकिस्तान जो पूर्णतः खाईत गेला होता आर्थिकदृष्ट्या, आता पुन्हा कुठेतरी जे आहे त्याला थोडीशी नवसंजीवनी मिळते की काय. याचा अर्थ पाकिस्तान मोठा होतोय असा नाही, पण अमेरिका जो आहे या सगळ्या परिस्थितीचा आपल्या अनुषंगानं फायदा करून घेण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
म्हणूनच डोनाल्ड ट्रम्पची ही सगळी विधानं त्या ठिकाणी महत्वाची ठरतात. या सगळ्या गोष्टींचा उहापोह, या सगळ्या गोष्टींची चर्चा त्या ठिकाणी होईल. दुसऱ्या बाजूला भारत सरकार जोरदारपणे आपली बाजू त्या ठिकाणी मांडेल की इंडियन आर्म फोर्सेस याविषयी तर कोणाच्याही मनामध्ये डाऊट नसावा की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून इंडियन आर्म फोर्सेसनं ज्या प्रकारचा अतिशय सटीकपणे हल्ले केले, ज्या प्रकारे आपला शौर्याचा परिचय दाखवला, ज्या प्रकारे आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून भारत निर्मित जी शस्त्र आहेत त्यांनी जे आहे जगाच्या पटलावर पूर्णतः दाखवून दिलं की आम्ही किती सक्षम आहोत आमच्या सीमांचं रक्षण करण्यासाठी.
हम्म.
या सगळ्या गोष्टींचा जोरदारपणे जो आहे भारत सरकार त्या ठिकाणी पुनरुच्चार त्या ठिकाणी करेलच करेल. पण या सगळ्या चर्चेमधून हे सुद्धा जे कच्चे दुवे आहेत त्याच्या अनुषंगाने सुद्धा भारत सरकारची डिप्लोमसीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा कशी भूमिका येते हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे.
अगदी. सतीश सर, खूप खूप धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. तुमच्याकडून वेळोवेळी या सगळ्याविषयी अधिक स्पष्टता घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.